खारकेसारखा वाळलेला होता का?
हो.
हा, तो आला.
बर.
त्याला जेवाय वाढलं.
हां.
तोंडात उचलून घास घालताना त्याचा हात धरला.
बर.
त्यालाही म्हणले मला गोष्टीचा नाद आहे, गोष्ट अशी पाहिजे पाठीमागे न झालेली पुढे न होणारी.
हं.
त्याला गोष्ट आली नाही.
बर.
त्याला मी मारून घालवलं इथे.
हो, घालवला घालवला. आम्हाला गोष्टीचा नाद आहे, गोष्ट सांगायला येत नाही.
बर.
मग मला बी नाद आहेच की
कशाचा?
कसला?
गोष्टी सांगायचा, गोष्टी सांगायचा.
कसला नाद आहे? मग?
मग सांगितली.
पण त्या दोघांनी मला अवलादीने सांगितलं नाही की इथं गोष्ट नाही तर मारून घालवते ती.
बर.
मला सांगलं काय कानवलं, मुतात तळलेलं कानवलं, आपले तुपात तळलेलं.
मोठा.
हा, इथं आलो, मला जेवाय वाढलं.
बर.
जेवायला वाढलं असं मी उचलून तोंडात घास घालतो तोपर्यंत माझा हात धरला आणि मला म्हणलं गोष्टीचा नाद आहे.
बर. हो.
मग सांगतो म्हणलं गोष्ट.
हं.
ते म्हातारी भोपळ्यात बसली, म्हातारी पाडली, भोपळा फुटला. ते ऐकले म्हणले, ऐकले म्हणल्यावर ना मी म्हणलं मग दुसरी कुठली सांगू.
हा. बर. हा.
तर गोष्ट अशी पाहिजे की पाठीमागे न झालेली पुढे न होणारे, असा मधला चुटका सांगायचा ना मग जेवायचं.
बर मग?
आता मार खाण्यापेक्षा गोष्ट सांगितली पाहिजे.
हो.
हो.
म्हणून आता जी ही गोष्ट सांगायला लागलोय का नाही, ही गोष्ट सांगायला लागलोय मी.
हो.
म्हणजे ही आता जी चालले
बाबा घेऊन गेलेली, तू बाई घेऊन गेलेली, ही गोष्ट सांगायला लागलोय.
ही गोष्ट आहे. अरे देवा,
ह्याचा शेवट अजून झालेला नाही.
ए बाबा, आमचं पै पाहुणं सुद्धा पाक बिघडवून ठेवशील.
हा हा, नाही नाही नाही, माझी गोष्ट पुरी होऊ द्या.
नको नको, आमचं घर जाईल. नको.
मी गोष्ट सगळी सांगणार आहे.
हो.
हा हा हा.
पडतो, पाया पडतो. त्या बायकोला मी समजून सांगतो, बाई आता गोष्टीचा नाद करू नकोस, माझ्या आईला बोलायला लागेल.
बाळा हे बघ, माझे गरीबाचं ऐक.
काय?
असल्या गोष्टी मागत असेल तर एक काम कर, आता कारखाना चालू आहे, ऊसाची उचल घे, चांगला अंग भरून मोळे बांधू की न्यायचा.
हो. हो. जमत नाही कोर्टामुळं. काय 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 माझं खाली वाकून कोण गोळ्या बांधायची?
नाही नाही, आता मी गोष्ट कोणाचं ऐकत नाही.
हा,
आता मी गोष्ट कोणाचं ऐकत नाही.
कोणाला ऐकत नाही का?